हाला हेती हाय झाला, अजून सुद्धा हेशन आला नाही. अजून हेशन अजून आला नाही. आला आला आला.
हा देऊ का?
हा या या हसा. आता काय हाल हसायला?
तुम्हीच तर बोलला हसा.
अरे हिथं हाऊन हसा.
काय
हाला कुठनं कुठनं ह्याचा काय माहिती.
दुखतं त्याचं कळतं.
हसा हसा हसा. आ- आता काय झालं हसायला?
तुम्हीच तर बोलले इथं बसून हसा.
अरे हसा. हवरले काय हवरे काय हवरे.
ए बसा काय ते बोला ना, हसा काय बोलता तुम्ही?
हा अरे तुम्ही हाल हजाला तुमचा हवरे काय हवरे
काय प्रॉब्लेम? हा काय बोलताय तुम्ही?
हवरे हवरे तुम्ही हाला का कशा हाला?
प्रॉब्लेम हा असं माझं प्रॉब्लेम जरा गळू झाला हो, जाम दुखतंय, बसवत नाही आहे.
हा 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 हळू झाला.
हळू नाही, गळू गळू
हा तेच त्या हळू झाला.
डॉक्टर, हळू जोरात गळू झालाय.
हो हत्तू हातकुडे, हो हत्तू हातकुडे, अहो तुम्ही तर हागा, अहो तुम्ही तर हागा, मला काय हळत नाही.
त्या डॉक्टर काय पागल झालाय का? त्या पाचपुडे साहेबांना बोलता हागा म्हणून.
अरे हो हत्तू हातकुडे तुम्ही तर हागा, ह्याला काय हळत नाही, मी हाय होलतोय ते. हा
काय बोलून राहिले डॉक्टर तुम्ही? अरे बसा.
हेच मी होलतोय आधीपासून. हसा हसा काय हळू काय हळू. अरे हळू हळू झाला.
हा हळू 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 झाला.
अरे तिथला हळू, तेच मी मगापासून हळू हळू.
काय ग दुखतंय डॉक्टर, काय करू?
हा हा जास्त हाती जाऊ नका, नाहीतर हलटाल तिकडं. हा हुड या हुड या. हा नाहीतर हळूच्या ठिकाणी दुसरा काहीतरी हळू व्हायचं. हा
काय सांगा आता?
हा उपाय हाकतो.
आता तुम्ही हसताय इथं माझ्या हाकायचं वाटत झालंय. तुम्ही कुठं हाकताय? जाऊन कलमात हागा पहिला, कलमात हागा, कलमात. थांबा जरा. हे मिकी माऊस, कलमात घेऊन जायचा.
अरे हा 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 हे हे हाऊस हा हायतरीच होतोय. अरे हाकतो हाकतो म्हणजे आम्ही आम्ही हाकतो हाकतो हाकतो.
काय होय?
हा हाकतो. तुझा प्रॉब्लेम काय?
वळू झालाय वळू.
हा आता होला हळू झालाय, आता म्हणतो हळू झालाय.
मग आता कसं तुम्हाला ऐकायला येतं? गळू झालाय गळू, आता गळू झालाय.
हा हळू झालाय. हा मग त्याच्यावर तो उपाय हाकतो मी. अरे
हागा लवकर बरा करा मला.
काय करायचं आता? असा हागू, हाय हारायचं, असा हागू. हा तुम्ही एक काम करा, तुम्हाला होळी होळी होळी
अरे होळीला जोड्यांना आलो, नारळ टाकला होळीला, आता काय होळी?
अरे होळी म्हणजे होण होण होळ्या होळ्या देतो होळ्या.
होळ्या दोन खोल्या देताय, खोळ्या दोन देताय मला. एक खोली हाय द्या, दोन पोरांना उपयोगात येतील माझा.
अरे देवा, अरे होळ्या म्हणजे होळ्या होळ्या. ओ हेकनाथ हँडल, ओ हेकनाथ हँडल कुठे आहे? अहो तुम्ही तरी हागा. हा ओ हेकनाथ हँडल, अहो तुम्ही तरी हागा. हा
काय बोलताय?
हा अहो मी आता मी काय होतो ते हल हलत नाही, मग कुणी तरी हागायला नको ह्याला. हा
काय काय बोलताय तुम्ही?
मी काय बोलतो आहे त्या बोलतोय तो होळ्या देतो होळ्या. हा होळ्या हा.
गोळ्या गोळ्या बोला ना, होल्या काय?
हेच बोलतोय ना तुला, होळ्या देतोय. हा हा पण त्या होळ्या घ्यायच्या का अशा?
काय ते बोला द्या लवकर.
हा एक काम कर,
काय करू बोला लवकर बोला.
एक होळी आहे ना, एक होळी होपल्यानंतर घे. हा आणि एक होळी उठायच्या आधी घे.
तर माझं दुखतंय आणि हे झोपल्यानंतर ओपल्यानं काय बोलत राहिले? काय बोलताय नीट जरा बोला ना.
होपल्यानंतर आणि होपल्या उठायच्या आधी. ओ हरत हेगवान, हरत भगवान, ओ हरत भगवान. अहो ह्याला हागा जरा हागा. मी काय होतो ना ह्याला काय हळतच नाही. तुम्ही तर हागून बघा. अहो हागून हागा तुम्ही. कुठे गेले कुठे? हरत भगवान, हरत भगवान.
काय बोल
हा तुम्ही तर हागा. ह्याला काय मी काय होतोय ना ह्याला हलतच नाही.
काय बोलताय डॉक्टर तुम्ही? हागा हागा काय
आधी होपाच्या आधी, होपल्यानंतर आणि उठायच्या आधी.
असं बोला ना, झोपल्यानंतर आणि झोपायच्या आधी काय?
हा आत्ता आत्ता हळलोय हमसाला. हा आणि एक काम करू,
हा बोला.
मला कोणाचा ते तरी कॉल आला.
आई एवढा डॉक्टर काय पण बोलतो, इथं हगा तिथं हगा, कुणाला डिग्री दिली काय माहित.
हॅलो, होला होला तुम्ही होला, तुम्ही होला, मी हाकतोय. हा
काम दुखतंय डॉक्टर.
काय काय होतोय?
उठ उठ उठ. हा हा, एक हात वर हर करा. हा हा हा, उजवा हात पण वर करा. हा, उजवा हात. हा, डावा हात वर करा. डावा, डावा पाय, डावा पाय. हा हा, ह्याला आता उजवा पाय वर, वर करा. हा, अरे अरे बापरे, ह्याला काय झाला? अरे अरे, तू घाटाला हात हाडला.
तुम्ही बोला एक हात वर कर, दुसरा हात वर कर, पाय वर कर.
आता काय हागू ह्याला मी? हा, आता किती हागू, काय हागू, काय समजत नाही. अरे मी इथं हेशनशी बोलत होतो. हेशन
पेशंट कोण आता?
हेशन हंतोच हिजे,
वरचा करते,
हंतोच हिजे ना माहिती.
वरचा करते.
हा, त्यांचा हैल ना आजारी आहे हैल.
बैल कोण आता?
अम्मा,
हा, बैल बैल.
हा, त्याचा हैल आजारी आहे.
त्याला काय झालाय?
त्यालाच काहीतरी झालाय म्हणून त्यांना कॉल केला की डॉक्टर माझा बैल आजारी आहे.
ए मेला, हा गुरु अं, गुरांचा डॉक्टर निघाला. आता करायचं काय? अरे तुम्ही गुरुवांचा डॉक्टर हात.
अरे गुरुवारचा.
ए मिकी माऊस, उचल मला इकडनं.
अहो हो, अहो आंबा आंबा जरा हो, अहो आंबा होन होळ्या होळ्या हो, होन होळ्या घेऊन जा होळ्या, हो होळ्या घेऊन जा होळ्या. हा
मला तुमच्या गोळ्या तुम्ही जा.
ओ होळ्या घेऊन जा हळूच्या हळूच्या. हो उभी उभी तरी हागा हागा, अहो ह्याला हागा, हो कोणीतरी हागा हागा हागा. कोण हागतच नाही, मी फक्त हागतो. धन्यवाद.
व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.